पर 何だっけ We'll okay. दादा <laughs> ते <shrie> <tie> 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 <tie>

या महाराष्ट्राला तुमची गरज आहे आमचे आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांचे आयुष्य तुम्हाला लाभ आणि आमच्या राष्ट्र स्वतःपर्यंत तुमच्या शर्मी छत्रपती शिवाजी महाराज की। जी छत्रपती शिवाजी महाराज जी

सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि बाळासाहेबांनी सांगितलं की खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्यावर जर गुलांचा आशीर्वाद असला तर तो छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद आहे आज त्यांच्या मुळ हा महाराष्ट्र आणि या महाराष्ट्राचा मराठी माणूस ताट उभा उपाय हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान दिवस हा आपण साजरा करतोय के लिए। आज आता बारा बाजू केलेत आणि गुढीपाडव्याचा शिव दिवस मुर्तांपैकी एक मुर्त आज लागू झालेला आहे मग सगळ्यांना हिंदू नवीन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि ज्या सदीच्या शुभेच्छा बाळासाहेबांना मला दिल्या मला माहित आहे की मनापासून त्याच माझ्यावर लक्ष असतं मनापासून त्याचं माझ्यावर प्रेम आहे आणि नक्कीच धरंटेश्वराच्या आशीर्वादाने तुम्ही मी आपण सगळे हे उदंड आयुष्य आणि निरोगी आयुष्य आपल्याला मिळेल याची मला खात्री आहे परत एकदा बाळासाहेबांच आणि सर्वांचं आणि तुमचं सगळ्यांचं आज एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून आभार मानतो आजच प्रेम राहू दे आज तुमच्या आशीर्वादाने या महाराष्ट्रामध्ये तुम्ही मला निवडून दिलं महाराष्ट्रात दोन नंबरचं मताधिक तुम्ही मला दिलं तुमच्यामुळं तुमच्या तातमीमुळे आज हा यांच्या नेतृत्वाखाली आज कॅबिनेट मंत्री म्हणून मी काम करतोय जरी मी मंत्री झालो असतो आता मी प्रतीकच्या मॅसेज येतो होतो तिथं सुद्धा सांगितलं आणि तिथं सुद्धा सांगतो मंत्री हे महाराष्ट्रासाठी आहे साताऱ्या झाल्यानंतर फक्त बाबा येऊन लक्षात ठेवा आणि साताऱ्या झाल्यानंतर साताऱ्या पहिला आपण सातारकर आणि मग काय असत ते दबाजबा जो असतो नंतर कायम तुम्ही मी आपण सगळेजण शेवटपर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत सातारकर म्हणूनच राहणार आणि सातारकर म्हणूनच जाणार एवढं या निमित्तानं सांगतो परत एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत सगळ्यांचं मनापासून आभार बाळासाहेबांचे मनापासून आभार मानतो आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा आपण दिल्या त्याबद्दल थँक्यू आणि लव्ह यू ऑल एवढं सांगतो धन्यवाद धन्यवाद खांवरती बाबा राजेशाला विठ्ठलाची मूर्ती या ठिकाणी बाळासाहेब आणि बाबा राजे आपण दिवसाचा शुभेच्छा आपण शिवनेरीची श्रीमंती शौर्यता आणि रायगडची भव्यता राब ही काही संकल्पाच्या Lightning bắn thôi! Solo bắn thôi! Lightning bắn thôi! Lightning bắn thôi! Lightning bắn thôi!